महिला डॉक्टरच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ महागावात निषेध. संत गजानन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स, कर्मचाऱ्यांनी देशव्यापी संपाला दिला पाठिंबा. अत्यावश्यक सेवा वगळून हॉस्पिटलचे इतर कामकाज ठेवण्यात आले बंद. महागाव येथील संत गजानन महाराज आयुर्वेद महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी कोलकाता येथील महिला डॉक्टरच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. दरम्यान आज महागाव आणि हसूरवाडी येथील संत गजानन महाराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स, कर्मचारी यांनी अत्यावश्यक सेवा वगळून हॉस्पिटलचे इतर कामकाज बंद ठेवून देशव्यापी डॉक्टरांच्या संपाला पाठिंबा दिला. कोलकाता येथील आरजी कार मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयात एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या केल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली आहे. या घटनेचा पडसाद संपूर्ण देशभर उमटतोय. या घटनेच्या निषेधार्थ वैद्यकीय क्षेत्रात जोरदार आवाज उठवला जातोय. आज येथील आयुर्वेद मेडिकल महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मूक मोर्चा काढत काळे फीत बांधून निषेध नोंदवला. फार्मसी कॉलेजपासून मोर्चास प्रारंभ केला. निषेध व्यक्त करणारे फलक प्रत्येक विद्यार्थ्याने हातात घेतला होता. महाविद्यालयाच्या प्रांगणात मेणबत्ती पेटवून स्तब्धता पाळून मृतात्म्यास श्रद्धांजली वाहिली. यावेळी प्राचार्य डॉक्टर मंगल मोरबाळे यांनी महाराष्ट्रातील वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात कार्यरत असणारे डॉक्टर आणि कर्मचारी यांच्या सुरक्षिततेबाबत गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना सुरक्षा मिळायला हवी आहे, जेणेकरून अशा घटना घडण्यापासून थांबतील. या घटनेतील आरोपींना कठोर कारवाई करून न्याय मिळवून देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी doctor Ganesh Adilkar, doctor Mahesh Salunkhe, doctor Shakeel Sutar, doctor Sharmili Patil, doctor Shilpa Shinde, doctor Asmita Kamble, doctor Preeti Rawal, doctor Tejal Pokharpurkar, doctor Sangeeta Mangule यांच्यासह डॉक्टर्स, परिचारिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.